नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की चारूहासने ठेवलेला प्रोग्राम हा आटोक्यात येत असतो, परंतु कार्यक्रमाच्या शेवटी तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना अधिपती आणि अक्षरा यांच्याबद्दल दोन शब्दात आपापले मत मांडायचे असतात. पुढे भुवनेश्वरी हे अधिपतीचे भरभरून कौतुक करताना दिसते. आम्ही अधिपतीचा खूपच आदर करतो. आमचा लेक जिंकून आलाय आणि तोही संपूर्ण रीत एकदम व्यवस्थितपणे पार करून, याबद्दल आम्हाला खूपच आनंद झालाय. पुढे ती म्हणते की परंतु आम्हाला या दोघांकडून जे साध्य करायचे होते ते काही झालंच नाही, कारण अक्षराने अधिपतीला जराही साथ दिली नाही. त्यांनी माझ्या अधिपतीला शेतात काम करायला लावलं आणि कुस्ती देखील खेळायला लावली. त्यामुळे आम्हाला वाटतंय की अक्षरा ही रीत पाळण्यात कुठेतरी कमी पडली व याची शिक्षा अक्षराला व्हायलाच पाहिजे. मात्र हे सगळं ऐकून अक्षराच्या दोन्ही डोळ्यात पाणी आलं असतं. हे सगळं चारूहास हा भुवनेश्वरीकडे रागाने पाहत ऐकत असतो. त्यानंतर चारूहास भुवनेश्वरीकडे रागाने पाहत म्हणतो की भुवनेश्वरी, तू कुठेतरी चुकत आहेस, कारण तुझा लेक एकटा जिंकून आलेला नाही, त्याला वेळोवेळी अक्षराने साथ दिली आहे. अक्षरा होती म्हणूनच अधिपती जिंकला आहे. ते दोघेही मिळून जिंकले आहेत. यासाठी तू जर अक्षराला शिक्षा दिली तर मी खपवून घेणार नाही. मी असताना हे काहीही होऊ देणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता अक्षराला वाईट बोलणं बंद कर. यावेळी चारूहासचे हे सगळे बोलणे ऐकून भुवनेश्वरीचा चेहरा उतरलेला असतो. मात्र अधिपती चारूहासकडे प्रचंड रागाने पाहत असतो. तर मित्रांनो, तुम्ही हा भाग पाहण्यास उत्सुक आहात का? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.